नमस्कार विद्यार्थी मित्र, बलून बॉटल पंप अरविंद गुप्ता सरांच्या यूट्यूब चॅनलवरून हा प्रयोग आपण करूयात. यासाठी साहित्य फुगा, स्ट्रॉ, बिसलरी बॉटल, कात्री व ग्लू गम लागेल. एक रिकामी बॉटल घेतली, एक स्ट्रॉ आवश्यक आहे आपणास, एक फुगा, कात्री आणि पाणी, ग्लूगन देखील आवश्यक आहे. प्रथम आपण स्ट्रॉच्या उंची एवढ्या मापावर बॉटलवर कात्रीच्या साहाय्यानं एक छिद्र करूया. हळूच, हाताला लागणार नाही याची काळजी घ्या. मोठ्या भावंडांची मदत घेऊ शकता. आणि अशी कात्री फिरवून ते होल स्ट्रॉच्या मापाचे करूया. त्यामध्ये स्ट्रॉ टाकल्यानंतर खाली तळापर्यंत टेकेल याची काळजी घ्यायची. नंतर आपण ग्लूगनच्या साहाय्यानं ते हवा बंद करूया. जरा देखील हवा बाहेर येणार नाही यासाठी ग्लूगन लावूया आणि आता सुकून देऊया. आता सुकलेला आहे बघा. मी पाणी ओततो. जिथून स्ट्रॉ बाहेर काढला आहे तिथपर्यंत पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि जर जास्त ओतलं तर स्ट्रॉच्या मापापर्यंत आपोआप बाहेर येईल. फुगा घेतला, फुग्यामध्ये हवा भरली आणि फुगा बाटलीच्या तोंडावर मी बसवतो आणि बघा गंमत. फुगा सोडून दिल्यानंतर यातील हवा बाटलीत जाते आणि हवेच्या दाबामुळे बाटलीतील पाणी स्ट्रॉच्या साहाय्याने बाहेर फेकले जाते. बघा, झाला की नाही बलून बॉटल पंप तयार. विद्यार्थी मित्र, असे सोपे सोपे प्रयोग करून पहा, यातून वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होतो. धन्यवाद. आवडल्यास नक्की करा.